नमस्कार, तुम्ही पाहताय Lokasha TV, मी आप्पासाहेब मोहरकर. जालना जिल्ह्यातील अंबड आणि घनसावंगी तालुक्यात 25 कोटीच्या नैसर्गिक आपत्ती अनुदान घोटाळा प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेनं मोठी कारवाई केली असून अनेक दिवसापासून पोलिसांना गुंगारा देणारे आणखी 4 तलाठ्यांना पोलिसांनी अटक केली आहे. न्यायालयाने या चौघांनाही 5 दिवसाची पोलीस कोठारी सुनावली असून या प्रकरणातील अटक आरोपींची एकूण संख्या आता 24 वर पोहोचली आहे. अंबड आणि घनसावंगी तालुक्यात नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती नुकसानीसाठी शासनानं कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर केला होता. मात्र महसूल विभागातील काही अधिकारी व कर्मचाऱ्यांनी संगनमत करून ज्यांच्या नावावर शेती नाही अशा बोगस व्यक्तींची नावं या यादीमध्ये घुसवली. या बोगस लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम जमा करून ती परस्पर उचलून घेण्यात आली आणि याच घोटाळ्या प्रकरणाची तक्रार प्राप्त होताच जालन्याच्या तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी समिती नेमली होती. चौकशी समितीच्या अहवालानुसार 240 गावामध्ये तब्बल 24 कोटी 90 लाख रुपयांचा अपहार झाल्याचं उघड झालं आणि या प्रकरणी 22 तलाठी, 7 महसूल कर्मचारी असा एकूण 29 जणांविरोधात अंबड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. अटक टाळण्यासाठी हे तलाठी आणि महसूल कर्मचाऱ्यांनी न्यायालय गाठलं. मात्र न्यायालयामध्ये तपास अधिकाऱ्यांनी भक्कम पुरावे सादर केले आणि याच पुराव्याच्या अधिक आधारावर न्यायालयाने त्यांना अटक करण्याचे आदेश दिले होते. या प्रकरणामध्ये आतापर्यंत 24 जण गजाआड झाले असून अद्यापही काही कर्मचारी आणि यामध्ये मध्यस्थी करणारे एजंट फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. कुठलीही नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर सरकारकडून शेतकऱ्यांना मदत केली जाते, मात्र याच मदतीची रक्कम या महाठगांनी आपल्या नावावर घेतली. वेगवेगळ्या शेतकऱ्यांचे बोगस नावं तयार करून त्यांच्या नावावर ही रक्कम वळवली आणि हे पैसे परस्पर उचलल्याचा हा प्रकार काही दिवसापूर्वी समोर आला होता आणि आता याच प्रकरणी पोलिसांनी कारवाईचा फास आवळायला सुरुवात केली आहे. व्हिडिओ जर आवडला तर पुढे शेअर करा आणि आमच्या लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करायला विसरू नका.